सभापती मोदय खरं म्हटलं तर कर जो आहे आपण अजून इनलिगल बांधकामाच्या संदर्भामध्ये त्यांना रेग्युलाइज करण्याचा प्रयत्न करणार आहात का एक दुसरं मंत्री महोदय आपण ऐकत ना दुसरं ज्या वेळा इनलिगल बांधकाम आपण पाडतो तेव्हा त्या, त्या निकषामध्ये सरसकट पाडणं गरजेचं आहे काही ठिकाणी काही लोकांना वाचवलं जातं आणि गरिबांना पा पाडलं जातं नियम निकष तुम्ही सर्वांसाठी सा समान ठेवणार आहात का कोरेगावमध्ये तसा आम्ही पाहिलेला आहे आणि स्वच्छता अभियानाचे आता जी अभियान तुम्ही चालू केलेलं आहे त्यामध्ये सर्व नगरसेवकांना मग तो विरोधातला असो चांगला असो व असो सर्वांना एकत्र घेऊन काम केलं पाहिजे आता ठराविक ठिकाणीच काम केलं कसं का स्वच्छता अभियान म्हणून ह्या निकषामध्ये इनलिगल असेल अभियान असेल राज्य शासनाच्या वतीने आलेला निधी असेल तो सर सकट सर्वांना समानतेने न्याय देण्याचा प्रयत्न आपण करणार आहात का सभापती मोदय तीन प्रश्न शिंदे साहेबांनी जे विचारले त्यातला पहिला प्रश्न असा आहे की अनधिकृत बांधकाम पाडत असताना